महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
सध्या नगरपालिका निवडणूक आपण अपक्ष म्हणून लढवत आहात. सध्या यापूर्वी संपूर्ण आघाडीतून तुमच्या उमेदवारीची चर्चा होते, पण तुम्ही आता अपक्ष उमेदवारी लढवत आहात, याबद्दल आपलं प्रक्रिया प्रतिक्रिया काय?
माझ्या मुलानं ज्या वेळेला अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला आम्ही सर्व पक्षीय नेत्यांना भेटलेलो होतो. तिघांनीही आमच्या उमेदवारीचं स्वागत केलं होतं की बाबा ही उमेदवारी अशी आहे ही सर्व पक्षांनी उचलून धरली पाहिजे. आम्ही पण त्यांना त्या पद्धतीनं सांगितलं, बाबा आमची सुद्धा इच्छा अशीच आहे, कारण या तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी डॉक्टर गणपतराव देशमुख यांनी हे प्रयोग आमच्याबरोबरच सांगोले ता शहराच्या राजकारणामध्ये सांगोले शहराचा विकासाचा दृष्टिकोन ठेवून केलेले होते. काही वेळेला आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो, काही वेळेला आम्ही निवडणुकीनंतर एकत्र आलो, तर काही वेळेला निवडणुकीपूर्वीही एकत्र आलो. त्या दृष्टीनं या वेळेला पुन्हा काही घडेल का अशा पद्धतीचा विचार घेऊन आम्ही या सर्वांना भेटलेलो होतो. पुढ
एकोणी
पुढं चर्चा ज्या वेळेला सरकत होती त्यावेळेला असंही जाणवलं की बाबा दोन मोठ्या पक्षांना असं वाटतं की आमचं चिन्ह घ्यावं, ती त्यांची मानसिकता आहे का? फक्त मुलांना नव्हे, उद्या प्रसंग पडला तर मी सुद्धा. तर एकूण परिस्थितीचा विचार करता माझी ओळख तर आज एक काँग्रेसवाला म्हणून आहे आणि अशा वेळेला मी कुठल्या तरी इतर पक्षामध्ये प्रवेश करणं किंवा हे पुन्हा माझ्या मुलाच्या स्वार्थाच्या बाबतीमध्ये म्हणजे स्वार्थीपणाच माझा उघडा पडला असता, तरी पण ज्याला आपण पुत्रप्रेम म्हणतो किंवा काय, त्या दृष्टीनं मी त्याही गोष्टीला होकार दिलेला होता, स्पष्टपणानं सांगतो होकार.
एक एकोणीसशे पंच्याऐंशीला तुम्ही नगराध्यक्ष झाला, तेव्हापासून ते आजपर्यंत तुम्ही काँग्रेस पक्षातून नगराध्यक्ष झाला होता, तर आता अपक्ष म्हणून उमेदवारी तुम्ही निवडली आहे.
हां, याचं कारण असं की आजपर्यंत अठराशे पंचावन्न पासून नगरपालिका स्थापनेपासून आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पक्षाच्या चिन्हावरची निवडणूक फक्त एकोणीसशे शहाण्णव साली झाली, की ज्या वेळेला शहाजी बापू काँग्रेसचे आमदार एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेले होते. आणि आमचा म्हणजे प्रामुख्यानं अनुभव म्हणून मी त्यांना सांगत होतो की नगरपालिका निवडणुकीला पक्षापेक्षा व्यक्तींना महत्त्व दिलं जातं. परंतु या ना त्या कारणानं आम्ही सर्वांनी, मी पण त्यावेळेला निवडणूक लढवली होती हाताचं चिन्ह घेऊन, पण सगळ्या जगाला माहिती आहे की मी चार मतानं पडलो.
मी ज्यावेळेला म्हणजे ज्या वेळेला मी निवडूनच येणार अशा प्रकारची भूमिका किंवा एक चित्र होतं, त्यावेळेला मी चार मतांना पा पडायचं कारण काय, अगदी काठावरती. त्यावेळेला इतर पक्षातल्या लोकांनी सांगितलं की तुमचं चिन्ह आडवं आलं, तुमचं चिन्ह नसतं तर कदाचित व्यक्ती म्हणून आमची मतं तुम्हाला मिळू शकली असती. आणि म्हणून पक्षाचं चिन्ह न घेता तेव्हापासून, म्हणजे याच वेळेला असं नाही, तेव्हापासून असं पक्षाचं चिन्ह घेऊन किंवा पक्षाचं नाव घेऊन नगरपालिकेमध्ये निवडणुका लढवल्या गेलेल्या नाही.
सध्या आता राजकीय पक्षाची परिस्थिती काय आहे?
काँग्रेसची काँग्रेस नाही, हे बघा, काँग्रेस पक्ष आज दिल्ली ते गल्ली बऱ्याच बॅकफुटवर आहे.
सर्वच पक्षांची.
महाराष्ट्रात सत्ता नाही, केंद्रात सत्ता नाही. गेली दहा वर्ष आपण सगळं या देशाचं आणि आपल्या महाराष्ट्राचं राजकारण पाहतोय आणि त्याच्यामुळं काँग्रेस पक्षाची स्थिती आज तेवढीशी बळकट किंवा सुदृढ किंवा टक्कर देण्या इतपत सुदृढ आहे असं म्हणण्याचं धाडस मी करू शकणार नाही.
सांगोल तालुक्यामध्ये सध्या विरोधी पक्ष म्हणून मजबूत असा कोणता पक्ष आहे?
हा हा आता जर मोठे पक्ष भाजपमध्ये जात असतील आणि विलीन होत असतील तर मला म्हणावं लागेल की एक काँग्रेस पक्षच
तो सांगोल्यात नाही.
तो सांगोल्यात नाही असं म्हणता येणार. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पक्ष म्हणून जरी उतरलो नसलो तरी पक्षाची विचारधारा आणि पक्षाला मानणारा अजूनही मोठा वर्ग हा या तालुक्यामध्ये, शहरामध्ये निश्चितपणानं आहे असं मी म्हणत नाही. सांगली जिल्ह्यातल्या पत्रकारांनी ज्या वेळेला कुठला इथला सर्वे घेतला होता आणि असाच बाईट माझ्याकडे घेण्यासाठी ते आले होते, त्यावेळेला ते म्हटले होते की सर, सांगोले तालुक्यामध्ये आम्हाला काँग्रेस जिवंत दिसली, परंतु दुर्दैवानं शहाजी बापूंच्या सारखा नेता काँग्रेस सोडून शिवसेनेत गेल्यानंतर काँग्रेसला चोवीस तास नेतृत्व देणारा माणूस या ठिकाणी उपलब्ध झाला नाही आणि त्यामुळं काँग्रेसची आजची स्थिती निर्माण झाली.
काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, पुन्हा शिवसेना असा भक्कम विरोध सांगोल्यात कुठं दिसतच नाही.
आज तुलनात्मक दृष्ट्या पाहायला गेलो आपण तर हे तिन्ही पक्षांची जी अवस्था आहे तालुका लेव्हलला ही नाही आहे तशी, त्याच्यामुळं ही कशी अपेक्षा करता आपण, दिसणारच नाहीये ते.
आता सध्याची जी निवडणूक चाललेली आहे शिवसेना आणि भाजप हे तर वर युती आहे,
युती आहे आणि इथं एकमेकांच्या विरोधात आहेत आणि नेमका ह्याचा फायदा आम्हाला काय होतो का मराठीतल्या म्हणीप्रमाणे, किंवा जो अनुभव आपणाला विधानसभेला आला, दोघांचं भांडण तिसऱ्याचा फायदा, अशा ह्याच्यात आम्ही आहोत, बघूया काय होतं.
याकडे तुम्ही
सध्या सांग सांग आपल्या सांगोला शहरामध्ये धुळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. नागरिक अस्वस्थ होत आहे, ह्याच्यावर आपलं मत काय?
नाही, ही तर वस्तुस्थिती कोणी नाकारू शकत नाही. मेडिकल सर्वे पण असंच सांगतं की सध्या श्वसनाचे विकार असणारे पेशंटची संख्या वाढलेली आहे. मध्ये पावसाळ्यात ही धूळ कमी झाली, परंतु चिखलाचं साम्राज्य झालं होतं. पण पाऊस थांबल्यापासून या ठिकाणी धुळीचं साम्राज्य आहे. आणि याचे एकमेव कारण म्हणजे अंतर्गत भूमिगत भूमिगत गटार योजना जो प्रकल्प आपला शंभर कोटीपेक्षा जास्त रकमेचा एकशे चाळीस बेचाळीस कोटीच्या घरातला, त्याची कामं आज अर्धवट राहिलेली आपणाला पाहायला मिळतात. याचं याचं कारण असं की जो निधी शासनाकडून प्रमाणित केला गेला होता आणि जो मिळाला पाहिजे तो मिळत नाही असं चौकशी करतात. आता खरं खोटं काही मला माहीत नाही, परंतु असं बोललं जातं की उपलब्ध निधी हा नसल्यामुळं कॉन्ट्रॅक्टरनं कामं थांबवलेली आहेत आणि त्याच्यामुळं रस्त्याचं काम आता गटार म्हणजे पाईप जमिनीमध्ये गेलेले आहेत, तो रस्ता तात्पुरता त्यांनी डागडुजी केलेला आहे की ज्याच्यामुळे धुळीचं साम्राज्य आपणाला पाहायला मिळतंय. परंतु याचं फायनल रिपोर्ट ओके झाल्याशिवाय त्याचं पुढचं खडीकरण, डांबरीकरण किंवा कॉन्क्रीटचे रस्ते हे होऊ शकत नाही. आता जर रस्ते केले तर पुन्हा ते फोडायचे टेक्निकल ह्याच्यामध्ये आणि पुन्हा ते म्हणजे दुप्पट खर्च होणार असं उत्तर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडून दिलं जातं की तो डबल खर्च नको. आणि त्याच्यामुळे ही योजना ज्या वेळेला ट्रायल घेऊन पूर्ण होईल त्यावेळेला, आणि मला असं सांगण्यात आलं की पुढचं रस्त्याचं टेंडर सुद्धा तयार आहे, पण हे काम पूर्ण झाल्याशिवाय ते करता येत नाही टेक्निकली, असं हा धुळीचा त्रास सहन करावा लागतो.
तोपर्यंत हा जनतेला त्रासच.
तुमच्याच मुलाला जनतेने का निवडून द्यावं?
माझा मुलगा हा तरुण आहे, यशस्वी उद्योजक आहे, बी इलेक्ट्रॉनिक्स शिकलेला आहे. शिवाय तो बारावीपर्यंत सांगोल्यामध्येच शिकायला होता. त्याच्यानंतर उच्च शिक्षणासाठी आणि नोकरीच्या निमित्तानं तो परगावला जरी गेलेला असला तरी प्रत्येक सणावाराला, गल्लीतल्या गणपती उत्सवाला किंवा अन्य बसवेश्वर जयंतीसारख्या सामाजिक उपक्रमाला तो नेहमीच या ठिकाणी हजर राहिलेला आहे आणि लोकांच्या बरोबर त्याचं चांगलं जमलेलं आहे. धंद्यामध्ये स्थिर स्थावर झाल्यानंतर त्याला असं वाटायला लागलं की बाबा आमच्या घराण्याचं एक थोडासा थोडक्यात इतिहास सांगायचा झालं तर स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे चौतीस छत्तीसच्या सुमारास माझे आजोबा नगराध्यक्ष होते. त्यानंतर माझी आई ही एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या सुमारास इतिहासामधली पहिली महिला नगराध्यक्ष होती.
एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते पाच वर्षाचा अपवाद वगळता एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव मी दोन हजार सोळा पर्यंत सव्वीस वर्ष या नगरपालिकेमध्ये नगरसेवक आणि नव्वदच्या सुमारास पंधरा महिन्याचा काळ मला नगराध्यक्ष पद भूषवण्याचा मान मिळाला. सामाजिक क्षेत्रामध्ये आमची कामं आता ज्या विद्यामंदिरच्या परिसरामध्ये आहोत त्याचा कारभार या तालुक्यानं पाहिलेला आहे. अतिशय पारदर्शक आणि चांगला कारभार, आणि म्हणून मोठ्या अभिमानानं सांगतो की आज माझ्या शाळेमध्ये संस्थेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या दहा हजार आणि कर्मचाऱ्यांची संख्या साडेतीनशेच्या घरात आहे. आणि ती सुद्धा माझे वडील स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळं नोकर भरतीच्या वेळेला कुठल्याही प्रकारचा पैसा न घेता ही नेमणुका मेरिटवर केल्या जातात, त्याच्यामुळे निकाल चांगले लागतात आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. हा जो पारदर्शक कारभार आहे, या कारभार मी नगर वाचन मंदिराचा गेले अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून पा-, काम पाहतो. तिथला जर माझा कारभार तुम्ही पाहिला तर तिथेही तुम्हाला पारदर्शकता पूर्णपणानं पाहायला मिळेल. किंवा नगरपालिकेतला माझा नगराध्यक्ष पदाचा कार्यकाल जर आपण अभ्यासला तीस बत्तीस वर्षापूर्वीचा, तोही अतिशय पारदर्शक आणि चांगल्या पद्धतीनं मी केलेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक कुटुंबाचं या समाजासाठी नगरपालिका माध्यमातून असलेलं योगदानाचा विचार करून माझ्या मुलाला असं वाटलं की आपणही जर लोकांनी आपणाला निवडलं तर हा नगरपालिका माध्यमातून या शहराची सेवा करण्याची संधी ज्या परंपरेनं आपण करत आलेलो आहोत त्या परंपरेनं आपणाला करता येईल, हा एक विचार त्यानं मनामध्ये घेतला आणि म्हणून तो निवडणुकीला उभा.
सांगोला शहरात नागरिकांपासून अशी चर्चा की पानपट्टी डबल आकारली जाते.
पान पाणीपट्टी हा पाणीपट्टी डबल आकारण्याचं कारण नगरपालिका नियमानुसार आपणाला माहित आहे की कुठल्याही घराचं बांधकाम करायचं असेल तर त्याला बांधकाम परवाना अगोदर मंजूर करून घ्यावा लागतो.
पान पाणीपट्टी डबल आकारली जाते.
बांधकाम पूर्ण झाल्यानंतर कंप्लीशन सर्टिफिकेट देऊन नगरपालिकेकडून वापर परवाना घ्यावा लागतो. परंतु सांगोला नगरपालिका हद्दीमध्ये जी हद्द महसूल एरिया एवढी मोठी आहे, जवळजवळ साडे चौसष्ट स्क्वेअर किलोमीटर ही सांगोला नगरपालिकेची हद्द आहे. आणि या हद्दीमध्ये जी नवीन वसाहती आपण सगळ्या पाहायला मिळतो त्यामध्ये परवानगी घेऊन म्हणजे प्रोसिजर नगरपालिकेचं कायदेशीररित्या पूर्ण करून जी घरं बांधलेली आहेत ही संख्या शंकास्पद आहे. आणि म्हणून एक गरज म्हणून नगरपालिकेनं सुविधा पुरवली पाहिजे, परंतु तांत्रिकदृष्ट्या बिगर परवानगीची ही घरं आहेत.
त्यासाठी म्हणून फक्त अशाच घरांना मी मला जी माहिती हा मला माहीत नव्हतं, कारण मी अलीकडं ॲक्टिव्ह नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये नाही, परंतु ज्यावेळेला ही तक्रार मला प्रामुख्यानं दत्तनगर वगैरे वसाहतीमध्ये नागरिकांच्याकडून ऐकायला मिळाली, त्यावेळेस मी जी चौकशी केली त्या चौकशीमध्ये मला असं समजलेलं की विना परवाना ज्यांची घरं आहेत त्यांच्यासाठी म्हणून पाणीपट्टी ही दुप्पट आकारली आहे.
सांगोल्यातील शहरांना सांगोल्यातील नागरिकांना काय संदेश देताल?
सांगोल्यातील नागरिकांना मी या निवडणुकीच्या निमित्तानं एकच विनंती करेन की सांगोले शहराच्या आता गेली चाळीस वर्षात तर मी सांगोला नगरपालिकेच्या राजकारणामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष माझा संबंध आलेला आहे, परंतु या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मला प्रकर्षानं आठवण होते ती कैलासवासी गणपतराव अण्णा देशमुखांची. याचं कारण असं की जरी राजकीयदृष्ट्या आम्ही एकमेकांच्या विरोधी पक्षात असलो तरी सांगोले शहराच्या नगरपालिकेच्या दृष्टीनं आम्ही हे राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊन बरीच चांगली कामं केलेली इतिहास सांगोले शहराला जाणवतोय. परंतु ही पहिली वेळ अशी आहे की स्थानिक नेत्यांच्या शिवाय नगराध्यक्ष पद सुद्धा कुठल्या पक्षाकडे आणि कुठल्या व्यक्तीकडे असावं हे बाहेरून कोणतरी येऊन ठरवतं, हे माझ्या दृष्टीनं आमच्या सांगोले शहराचं राजकीय दुर्दैव आहे. आपल्या आपण या ठिकाणी समर्थ असताना निर्णय घेण्यासाठी बाहेरच्या पक्षातील लोकांनी या ठिकाणी येणं आणि निर्णय देणं, मला वाटतं, माझं हे व्यक्तिगत मत आहे, माझी कुठल्याही पक्षावरती टीका नाहीये, परंतु सांगोले शहरवासीय याला या दृष्टिकोनातून काही महत्त्व देणार का? याशिवाय गेल्या निवडणुकीपासून म्हणजे एक सोळाच्या सोळा ते एकवीस जे पैशाचा, म्हणजे मी नेहमी असं म्हणतोय की इंग्रजीमध्ये वाक्य की दोन हजार सोळाच्या निवडणुकीपर्यंत आम्ही जी निवडणूक अनुभवली नगरपालिकेमध्ये, मी तीनदा निवडणुकीला उभं राहिलो, एकदा पडलो, दोनदा चांगल्या मतानं निवडून आलो, तीनदा मला स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पण या सगळ्या निवडणुकांचा अभ्यास आपण पाहिला तर निवडणुकीत विजयी होण्यासाठी जे अनेक फॅक्टर्स असतात त्यामध्ये मनी, पैसा हा आत्तापर्यंत वन ऑफ the factor होता. परंतु दोन हजार सोळा पासून सांगोल्याचं चित्र असं झालं की money is the most important factor. कारण ज्या वेळेला कुठलाही पक्ष, मी ह्याच्यामध्ये कुठल्याही पक्षात कुठलाही पक्ष मुलाखती घेतो त्याला मुलाखत घेणाऱ्याचा पहिला प्रश्न असतो खर्चाचं काय, तुम्ही किती खर्च करू शकता, असा प्रश्न आमच्या वेळेला फारसा विचारला जात नव्हता. आणि त्याच्यामुळं मनी, पैशाचं राजकारण आणि मग साधारण जी इतर राजकारण्यांची प्रवृत्ती आपण बघतो की राजकारण पैसा घालायचा आणि पैसा काढायचा, हे जे काही आहे हे दुर्दैवानं या नगरपालिकेत घडू नये. प्रामुख्यानं हा एक दृष्टिकोन या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत.
सध्या तशी काही परिस्थिती आहे का?
कशी?
पैसा आणि राजकारण.
सगळेजण पाहतोय ना आपण, पैसा आणि राजकारणाचा अतिशय जवळचा संबंध आहे. पैशाशिवाय राजकारण नाही आणि राजकारणाशिवाय पैसा मिळत नाही.
काही दिवसापूर्वी सांगोला शहरामध्ये आपले मुख्यमंत्री साहेब, उपमुख्य साहेबांची सभा झाली. त्या सभेमध्ये बापू म्हणले की सांगोला तालुक्याला फक्त दोनच राजे, एक म्हणजे मी, दुसरा म्हणजे गणपतराव देशमुख.
आता ह्याच्याबद्दल मी काही कॉम्प्लेन कॉमेंट देणार नाही, कारण कुणी स्वतःला काय म्हणून घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.